नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार आपलं स्वागत करतो. आज 30 एप्रिल दुपारचे 1 वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा 30 आणि 31 एप्रिलचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेला तर WD अजून पण हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात सक्रिय आहे. त्याच्यामुळे उंच पर्वतरांगांच्या भागात हलक्या मध्यम हिमवृष्टीचा अंदाज आहे. तसेच खालच्या भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. उर्वरित जो मध्य प्रदेशपासून कर्नाटकपर्यंतचा कमी दाबाचा पट्टा होता हा आता इनॅक्टिव्ह म्हणजेच नष्ट झालेला आहे किंवा नाहीसा झालेला आहे. त्याच्यामुळे पाऊस हा आता राज्यातील पूर्णपणे कालपासूनच थांबलेला आहे आणि पुढील काही दिवसात सुद्धा आता पावसाची शक्यताही नाही आहे. तापमानात वाढ, राजस्थानकडून येणाऱ्या गरम वाऱ्याचा फ्लो चालू झालेला आहे. त्याच्यामुळे तापमानात वाढ आता पुढील काही दिवसात राज्यात होणार आहे. राज्यात 43 अंश सेल्सिअस ते 44 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राज्यातील काही जिल्ह्यातील तापमान पुढील काही दिवसात सक्रिय राहील. त्यानंतर आजचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला 30 एप्रिलचा तर आज राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता नाही आहे. परंतु जर स्थानिक ढग निर्माण झाला बीड जिल्ह्यात एका दुसऱ्या ठिकाणी, तसेच लातूर, नांदेड, धाराशिव या जिल्ह्यात थोडाफार एका दुसऱ्या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण झाला तर हलक्या मध्यम थेंब देणारा पाऊस होऊ शकतो. अन्यथा राज्यात आज कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही. मागील जो काही दिवसापासून पाऊस सक्रिय होता आता पूर्णपणे आजपासून थांबणार आहे आणि पुढील काही दिवसात सुद्धा पावसाची शक्यता नाही आहे. जवळजवळ 6 मेपर्यंत तरी 7 मेपासून परत एकदा विदर्भात अवकाळी पावसाचा अंदाज आहे. विदर्भ, मराठवाड्यातील हे सर्व जिल्हे, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे या सर्व जिल्ह्यातून 7 मेच्या पुढं परत एकदा पावसाचा अंदाज राहील. त्यावेळी तशा आपण अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. बाकी तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर विदर्भातील तापमान हे काल 41 अंश सेल्सिअस ते 42 अंश सेल्सिअसच्या दरम्यान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. मराठवाडा, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे या भागात सुद्धा 41 अंश सेल्सिअस ते 43 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान. उत्तर महाराष्ट्रातील या सर्व जिल्ह्यातील 41 अंश सेल्सिअस ते 42 अंश दरम्यान तापमान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र या भागातील तापमानसुद्धा 40 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. मुंबई विभाग व कोकण विभागात 38 अंश सेल्सिअस ते 39 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान आजचं रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.